जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी केंद्राच्या केंद्रस्तरीय अध्यक्ष चषक स्पर्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवताळे इथं उत्साहात पार पडल्या. दिंडोरी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन वणी मुली केंद्राचे केंद्रप्रमुख किसन पवार यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अवताळे गावचे सरपंच तुकाराम जाधव आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गुलाब धुळे होते. या स्पर्धेसाठी वणी केंद्रातील बारा शाळांचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. स्पर्धेतील सर्व स्पर्धकांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध आणि काटेकोर पद्धतीने संपन्न झाल्या. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना केंद्र प्रमुख किसन पवार यांनी स्वहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले आणि पुढील बीटस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. स्पर्धेचे आयोजन अवताळे आणि धरमबर्डा या जिल्हा परिषद शाळांनी केले होते. स्पर्धेचे कामकाज जगदीश रिछवाल, धर्मा राऊत, निवृत्ती चौधरी, गोविंद भगरे यांनी केले. स्पर्धेमध्ये वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य, वैयक्तिक गीत, समूह गीत गायन, वक्तृत्व, चित्रकला, धावणे, स्पेलिंग, बुद्धिबळ या स्पर्धांचा समावेश होता. स्पर्धेसाठी अवताळे गावच्या ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरला कापसे आणि पल्लवी चौधरी यांनी केले. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.